स्वर्गवासी भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकेतर्फे वृक्षारोपण. प्रतिनिधी उमरखेड. स्वर्गवासी पंजाबराव माने यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी जुलै महिन्यात वृक्षारोपण करण्याचा संकल्प करण्यात आला होता. त्याच निमित्ताने डॉक्टर भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकेतर्फे दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात येतो. यावर्षी गोकुळनगर येथील हनुमान मंदिर परिसरात कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर विजयराव माने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सत्यशोधक शेतकरी संघाचे कार्याध्यक्ष नितीन महेश्वरी, डॉक्टर वीणा कदम, देवानंद मोरे, दिलीप भंडारे, अशोक वानखेडे, श्रीधर देवस्कर, सुधाकर वानखेडे, प्राचार्य खान, मुख्याध्यापक साडुळे हे होते. सत्यशोधक शेतकरी संघ आणि राजर्षी शाहू महाराज स्मारक समिती आणि इतर दानकर्त्यांनी केलेले वृक्षदान, औदुंबर वृक्ष संवर्धन समिती आणि कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी त्यांच्यातर्फे वृक्ष लागवड करण्याचे श्रमदान करून दरवर्षी वृक्षदान घेऊन मोठ्या प्रमाणात आपल्या मातीला तिजोरी समजून त्यामध्ये वृक्षरूपी भांडवलाची गुंतवणूक ठेव ठेवून शुद्ध हवा भाऊसाहेब माने हे करीत असतात. शेतकरी संघ कार्याध्यक्ष नितीन महेश्वरी यांच्याकडून एकशे एकावन्न झाडे दान देण्यात आले. राजर्षी शाहू महाराज स्मारक समितीचे या वतीने एकशे पन्नास झाडे, भाऊसाहेब माने गौरव कृती समिती पाच झाडे देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक शिरफुले, संचालक सुनील वानखेडे, तर आभार पांडुरंग माने यांनी दिले.
तर झाडं जगली की नाही किंवा झाडाला पाणी देणं हे सगळं वर्षातून त्याच्या ठिकाणी बऱ्याच वेळा चक्कर मारतो. आणि हा अभ्यास केल्याच्या नंतर मी शिरफुले सरांना घेऊन बरेच वेळानंतर त्या माळावरती गेलो आणि तिथं पाहणी केली, तर त्याच्यात मला फारसं समाधान मिळत नव्हतं. आणि त्याचं कारण की शेळ्या तिथं येऊन चरायच्या. आम्ही एक दुसऱ्या वर्षीनंतर तिथले शेळी चारणारे होते त्यांच्यासुद्धा वृक्ष लागवडीच्या तिथे त्यांना बोलावून त्यांचा सत्कार केला, त्यांना शाल शाल श्रीफळ दिलं आणि त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही शेळ्या चारू नका. परंतु त्या लोकांच्या शेळ्या चारणं बंद झालं, परंतु ज्यांचा सत्कार झाला ते त्यांनी पुन्हा सत शेळ्या तिथं आणणं चालू केलं. आणि हे करत असताना मला असं वाटलं की आपण मेहनत करावी आणि ती वाया जावं, तर यापेक्षा जिथं आपली मेहनत कामात येईल अशा ठिकाणी काहीतरी आपण कार्य किंवा एफर्ट्स घेतले पाहिजे. आणि त्या अनुषंगाने एक कल्पना माझ्या मनात आली की झाड जगवण्यासाठी एक तर झाड पाहिजे, दुसरं आपण लावलं पाहिजे, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं जे आपण करत नाही ते म्हणजे त्याचं संरक्षण आणि त्याला पाणी. ह्या दोन गोष्टी त्या झाडाच्या संवर्धनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आणि या अनुषंगाने.
या अनुषंगाने
आपली ढोलकी वाजते आहे.
Preview.